आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं चिन्ह ऑन करा. नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? मी अत्तर वराटे औदुंबर प्रॉपर्टीजमध्ये तुमचं स्वागत करतो. आज आपण दहा लाखामध्ये एकशे तेरा गुंठे म्हणजेच तीन एकर, तीन एकरला सात गुंठे जमीन कमी अशी सिंगल सातबारा आणि सेपरेट नकाशा असलेली ही प्रॉपर्टी आपण घेऊन आलो आहे. ह्या प्रॉपर्टीमध्ये फक्त चार नावे आहेत सातबाऱ्यामध्ये, एकाच फॅमिलीची चार नावे आणि वर्ग एक शेतजमीन आहे आणि पूर्ण प्रॉपर्टीचं क्षेत्रफळ एकशे तेरा गुंठे म्हणजेच तीन एकरला सात गुंठे कमी. तर मित्रांनो, आधी आपण पूर्ण प्लॉट पाहून घेऊया. डांबरी रस्ता टच असलेली ही प्रॉपर्टी आहे. ज्यांना प्लांटेशन करायचं आहे किंवा इतर काही करायचं असेल त्यांच्यासाठी हा बेस्ट असा प्लॉट आहे. चांगली सुवर्ण संधी आहे त्यांच्यासाठी. चला तर मित्रांनो, आधी आपण हा पूर्ण प्लॉट बघून घेऊयात. मित्रांनो, आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्यामध्ये तुम्ही जॉईन व्हा, म्हणजे तुम्हाला नवीन आपल्या प्लॉटची डेली अपडेट व्हॉट्सअप आणि टेलिग्रामवर सर्वात आधी मिळून जाईल. तर मित्रांनो, आपण हा प्लॉट पाहिलाच असेल सगळा पूर्ण. तर आपला हा क्षेत्रफळ पूर्ण प्लॉटचं एकशे तेरा गुंठे आहे, चार नावे सातबाऱ्यामध्ये आहेत आणि वर्ग एकची शेतजमीन आहे. आणि मित्रांनो, हा आपला प्लॉट सावर्डे गावापासून फक्त साडेसात किलोमीटर अंतरावरती आहे आणि आपल्या हा प्लॉटला तालुका चिपळूण आणि जिल्हा रत्नागिरीमध्ये हा आपला प्लॉट आहे. आणि असुर्डे गावापासून फक्त आठ किलोमीटर अंतरावरती हा प्लॉट आहे. आणि आपला आरवली गाव आहे, आरवली गावापासून सोळा किलोमीटर ह्या डिस्टन्सवरती हा आपला प्लॉट आहे. आणि संगमेश्वरपासून अठ्ठावीस किलोमीटर, रत्नागिरीपासून अडुसष्ट किलोमीटर आणि चिपळूणपासून तेवीस किलोमीटर आणि मुंबईपासून दोनशे सत्तर किलोमीटर आणि पुण्यापासून दोनशे तीस किलोमीटर ह्या डिस्टन्सवरती हा आपला प्लॉट आहे. आणि मुंबई गोवा हायवे इथून आठ ते साडेआठ किलोमीटर ह्या डिस्टन्सवरती आहे. आणि रस्ता वगैरे खूपच सुंदर असा रस्ता आहे.
बघू शकता मित्रांनो तुम्ही प्लॉट आपला पूर्ण बघू शकता. बऱ्यापैकी टेबल असा प्लॉट आहे, एकदम असा डोंगर भाग पण नाही आहे, बऱ्यापैकी टेबल आहे. जर तुम्हाला प्लांटेशन करायचं असेल तर त्यासाठी अत्युत्तम असा हा सुवर्ण संधी आहे. दहा लाख रुपयामध्ये तुम्हाला तीन एकरचा तुकडा भेटतोय आणि परत सिंगल सातबारा आणि एकाच फॅमिलीचे नाव आणि वर्ग एकची शेतजमीन. पूर्ण प्लॉट बघू शकताय. ज्यांना बागायत, आंबा, काजू इतर काहीही करायचं असेल त्यांच्यासाठी बेस्ट असा सुंदर असं लोकेशन आहे. बघू शकता मित्रांनो तुम्ही. आणि हा प्लॉट सावर्डेपासून फक्त साडेसात किलोमीटर, साडेसात ते आठ ह्या डिस्टन्सवरती आहे आणि असुर्डे गावापासून फक्त आठ किलोमीटर आणि चिपळूणपासून तेवीस किलोमीटर आणि आरवलीपासून सोळा किलोमीटर ह्या डिस्टन्सवरती हा प्लॉट आहे. मध्यबिंदूला एकदम प्लॉट आहे. सुंदर असं लोकेशन आहे. तालुका चिपळूण आणि जिल्हा रत्नागिरी ह्या ह्याच्यामध्ये आपला प्लॉट येतोय. बघू शकता मित्रांनो, सुंदर असं लोकेशन, तीन एकर असा प्लॉट आहे. तीन एकरला सात गुंठा कमी. एकदम असं सुंदर असं लोकेशन आहे. मस्त असा एकदम डांबरी रस्ता टचमध्ये आहे हा प्लॉटला. दोन्ही साईडला मस्तपैकी डांबरी रस्ता आहे. सुंदर असं लोकेशन आहे, बघू शकता मित्रांनो. आणि मित्रांनो हा प्लॉट तुम्हाला परचेस करायचा असेल तर आपली व्हिजिट डेट बुक करा. स्क्रीनवरती व्हॉट्सअप क्रमांक दिला आहे, अधिक माहितीसाठी त्याच्यावर व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा अधिक माहितीसाठी. आणि जे कोणी नवीन व्ह्युअर्स असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं चिन्ह पण ऑन करा, म्हणजे तुम्हाला सगळे प्लॉटचे डेली अपडेट मिळेल. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुपची लिंक आहे, त्याच्यामध्ये पण जॉईन व्हा, म्हणजे तुम्हाला डेली अपडेट मिळत राहतील सगळ्या प्लॉटचे. तर ह्या प्लॉटची अधिक माहिती पाहिजे असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, त्यावरती डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा किंवा व्हॉट्सअप करा. Thank you.